नमस्कार, मी स्वप्ना, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. आजची आपली रेसिपी आहे झणझणीत अशी तुरीच्या दाण्याची भाजी. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुरीच्या दाण्याची भाजी बनवण्यासाठी या ठिकाणी मी एक वाटी एवढे दाणे घेतलेले आहेत. हे दाणे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तुम्ही या ठिकाणी बघू शकता दाणे छान मस्त कोवळे आणि हिरवेगार आहेत. आता आपल्याला हे दाणे छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर दाण्यांवरती हलके काळे डाग येईपर्यंत हे दाणे आपल्याला भाजायचे आहेत. तुरीचे दाणे भाजण्यासाठी आपल्याला या ठिकाणी तेलाचा वगैरे अजिबात वापर करायचा नाही आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मस्त छान असे हे दाणे मी भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे दाणे हलके थंड करून घ्यायचे आहेत. तोपर्यंत आपण भाजीसाठी एक वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी बघा मी या ठिकाणी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत. 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 2 आल्याचे तुकडे घेतलेले आहेत आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. यामध्ये पाणी न टाकता मी याचं छान जाडसर असं वाटण तयार करून घेणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी पाणी न टाकता छान जाडसर याची पेस्ट मिक्सरमध्ये तयार करून घेतलेली आहे. आता ही पेस्ट आपण एखाद्या वाटीमध्ये काढून घेऊयात आणि याच भांड्यामध्ये आपण तुरीचे दाणेसुद्धा बारीक करून घेऊया. तर तुरीचे दाणे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे नाही आहेत. तुरीचे दाणे पूर्णपणे थंड झाल्यानंतर ते थोडे वातळ होतात, त्यामुळे आपल्याला हलके गरम असतानाच हे दाणे आपल्याला मिक्सरला छान असे वाटून घ्यायचे आहेत. तुरीचे दाणे वाटत असताना आपल्याला ते अगदी बारीक अशी त्याची पेस्ट करायची नाही आहे, ते छान मस्त जाडसरच ठेवायचे आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता सुरुवातीला मी पाणी न टाकता तुरीचे दाणे छान असे मिक्सरला फिरवून घेतले. त्यानंतर यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकून मी परत हे मिक्सरला थोडंसं फिरवून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अगदी बारीक अशी पेस्ट याची मी केलेली नाही आहे, थोडंसं जाडसरच आपल्याला हे वाटण करायचं आहे. अगदी बारीक याची पेस्ट केली तर भाजीला पाहिजे तशी चव येत नाही. चला तर मग आता आपण भाजीसाठी फोडणी तयार करून घेऊया. ज्या कढईमध्ये आपण दाणे भाजून घेतले होते त्याच कढईमध्ये मी भाजी करून घेणार आहे. तर आता या ठिकाणी मी भाजीसाठी 2.5 चमचे एवढं तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता या तेलामध्ये आपल्याला जिरे मोहरी टाकून घ्यायची आहे. जिरे मोहरी छान तेलामध्ये तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला 4-5 कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायची आहे. कढीपत्तासुद्धा आपल्याला तेलामध्ये छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. कढीपत्त्याचा खूप छान असा फ्लेवर भाजीमध्ये उतरतो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता कढीपत्ता छान असा फ्राय झालेला आहे. त्यानंतर आलं लसूण कोथिंबीर हिरवी मिरचीचं जे वाटण आपण तयार करून घेतलेलं होतं ते वाटणसुद्धा आपल्याला या तेलामध्ये टाकून छान असं परतून घ्यायचं आहे. तर मस्त खमंग अशी फोडणी आपली बनवून तयार होते. वाटणाचा रंग बदलेपर्यंत आपल्याला हे वाटण छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे.
तर आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे वाटण छान मी तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण जे तुरीच्या दाण्याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे ते वाटणसुद्धा आपल्याला फोडणीमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि 1 ते 2 मिनिटे हे वाटण आपल्याला पाणी न टाकता कोरडंच छान फोडणीमध्ये परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता दाण्याचं वाटण मी छान फोडणीमध्ये परतून घेतलेलं आहे, त्याचा हलकासा रंगसुद्धा बदललेला आहे. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला काही सुके मसाले टाकून घ्यायचे आहेत. सुक्या मसाल्यांमध्ये या ठिकाणी मी 1 चमचा धने पावडर, अगदीच पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा एवढा गरम मसाला या ठिकाणी मी वापरलेला आहे. घेतलेले सगळे मसाले आपल्याला या वाटणामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि छान असं तेल सुटेपर्यंत आपण हे वाटण परतून घेऊया. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मिक्सरचं भांडं धुवूनच मी यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. तर हे तेल सुटेपर्यंत आपल्याला छान हे वाटण परतून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता छान मस्त फोडणीला किंवा या वाटणाला तेल सुटेपर्यंत मी हे वाटण छान असं मंद ते मध्यम आचेवरती छान असं परतून घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता किती छान असा रंग आपल्या भाजीला यायला सुरुवात झालेली आहे. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तर आपल्या आवडीनुसार आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. आपल्याला किती घट्ट किंवा पातळ ही भाजी हवी आहे त्यानुसार आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी 2 ग्लास एवढं पाणी भाजीमध्ये टाकून घेतलेलं आहे. सुरुवातीला जरी ही भाजी पातळ दिसत असली तरी भाजी शिजल्यानंतर भाजीला छान असा दाटसरपणा येतो. आता ही भाजी आपल्याला छान मस्त मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर कढईवरती झाकण ठेवून आपल्याला 5 ते 7 मिनिटे ही भाजी मंद आचेवरती छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता 5 ते 6 मिनिटे झालेले आहेत. आता आपण झाकण काढून बघूया. भाजीला तुम्ही बघू शकता मस्त छान अशी उकळी आलेली आहे आणि भाजीवरती छान अशी तर्रीसुद्धा आलेली आहे. भाजीला रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे आणि मस्त छान झणझणीत अशी आपली ही तुरीच्या दाण्यांची भाजी बनवून तयार झालेली आहे. या स्टेजला आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता सुरुवातीला ही भाजी खूप जास्त पातळ दिसत होती, पण आता किती छान मस्त दाटसरपणा या भाजीला आलेला आहे. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. मस्त गरमागरम भाजी भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खायला खूप छान लागते. चला तर मग आजची माझी तुम्हाला ही तुरीच्या दाण्याची झणझणीत रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया आणखीन अशाच नवनवीन रेसिपींसोबत आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.